नाशिकच्या पिंपळगाव बहुला येथे पारंपरिक होलिका उत्सव तसंच धुलीवंदन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. पिंपळगाव बहुला येथे पारंपरिक होलिका उत्सव तसंच वीरांची मिरवणूक पार पडली आहे. पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या आयोजनातून हा कार्यक्रम संपन्न झाला. होळीच्या पवित्र दिनी सर्व ग्रामस्थ तसंच युवावर्ग मारुती मंदिरासमोर येऊन होलिका पूजन करून होळीचं महत्त्व व पर्यावरणपूरक असा उत्सव संपन्न केला. त्यानंतर सोमवार दिनांक पंचवीस मार्च रोजी धुलीवंदनाने रंग उत्सवाला सुरुवात झाली. सायंकाळी पाच वाजता वीरांची मिरवणुकीचं आयोजन करून परंपरेप्रमाणे संपूर्ण गावात ह्या वीरांची मिरवणूक वाजत गाजत निघाली. यामध्ये सर्वात महत्त्वाचं आकर्षण असे वीरांचे देखावे करून लहान बालकं सज्ज झाली होती. हा पारंपरिक यात्रा उत्सव ग्रामस्थांच्या मार्गदर्शनातून दरवर्षी संपन्न होत असतो. यात विशेष करून माजी नगरसेवक राजाभाऊ नागरे, विश्वासप्पा नागरे, अरुण नागरे, पुरुषोत्तम नागरे, शिवाजी भावले, भाऊसाहेब भावले, त्र्यंबक नागरे, पंढरीदादा नागरे, अशोक भावले, पंढरीनाथ काकड, सोमनाथ रामजी नागरे, दत्तात्रेय नागरे, विष्णुपंत नागरे, गोकुळ शंकर नागरे, हेमंत नागरे, शरद नागरे, सुनील नागरे, माणिक नागरे, दीपक भावले यांच्यासह युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी दीपक नागरे, प्रवीण नागरे, निलेश बोडके, भाऊसाहेब बोराडे, कपिल भावले, योगेश भावले, गणेश भावले, अनिल भावले, वैभव घुगे, किरण गुबांडे, राज धात्रक, दीपक सोमनाथ नागरे, विजय तिवडे, राहुल भावले यांनी आयोजन करून होलीबरोबरच धुलीवंदनाचा उत्सव मोठ्या यशस्वीरित्या पार पाडलाय.
पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीने सर्व नागरिकांना या ठिकाणी होळीच्या खूप खूप शुभेच्छा. सालाबादप्रमाणे याही वर्षी होलिका उत्सव पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व ग्रामस्थांच्या वतीने अत्यंत उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. या होळीच्या अग्नीमध्ये सर्व दुःख, दारिद्र्य, अनिष्टा सर्व जळून खाक व्हाव्यात आणि येणाऱ्या काळात आमचे ग्रामस्थ असतील, सर्व तरुण युवक मित्रमंडळी असतील, या महाराष्ट्रातील किंवा भारतातील सर्व नागरिक असतील, सर्वांचे जीवय जीवन हे आनंदमय हो, हीच मी या होलिका उत्सवाच्या निमित्ताने प्रभूच्या चरणी प्रार्थना करतो. आज होळीच्या दिवसापासनं उद्या धुलिवंदन असेल किंवा येणाऱ्या रविवारी रंगपंचमी, शनिवारी होणारी रंगपंचमी, हा जो यात्रा उत्सवाचा काळ आहे, या काळामध्ये पिंपळगाव बहुला ग्रामस्थांनी सर्वांनी होळी, धुलिवंदन व रंगपंचमी या सर्व गोष्टींचा आनंद घ्यावा व पिंपळगाव बहु बहुला युवा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी सहकार्य करावे अशी मी विनंती करतो. पुन्हा एकदा होळीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होळीचा उत्सव या ठिकाणी मोठ्या नागरिकांच्या आमच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. आमच्या युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी मागच्या वर्षीपासून आम्ही सप्ताहाचं आयोजन तसेच होळीचा उत्सव तसेच धुलिवंदन आणि जत यात्रा उत्सव हे या ठिकाणी चालू केलेलं आहे. असे ते दिमागदार सोहळे आम्ही या ठिकाणी करत असतो. सर्व ग्रामस्थांची आम्हाला त्या ठिकाणी साथ भेटत असते. आज या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी या होळीच्या उत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. मी या ठिकाणी समस्त ग्राव ग्रामस्थांना विनंती करतो की येणाऱ्या सर्व कार्यक्रमामध्ये सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणे सहभाग नोंदवून आपली उपस्थिती या ठिकाणी लावायची आहे. तसेच सर्व कार्यक्रमांना सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी आम्हाला जर चांगली साथ दिली, अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरे करू, अशी या ठिकाणी ग्रामस्थांच्या माझ्या युवा फाउंडेशनच्या वतीनं मी या ठिकाणी सांगतो.
करू ग्रामस्थ पिंपळगाव बहुला आज होळीच्या सणानिमित्त सर्व ग्रामस्थ उपस्थित झाले. त्यानिमित्तानं मी सर्व ग्रामस्थांचं हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. सालाबादाप्रमाणे याही वर्षी पिंपळगाव बहुला सर्व ग्रामस्थ एकजुटीने उपस्थित राहून होळीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं साजरा करत आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व उपस्थित पिंपळगाव बहुला ग्रामस्थ, आज होळीचा सण साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व उपस्थित झालात. सालाबादप्रमाणे या वर्षी आपण आपल्या गावामध्ये पिंपळगाव बहुला या ठिकाणी मारुती मंदिरासमोर होळीचा उत्सव साजरा करत असतो आणि या उत्सवासाठी संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित असतात आणि होळीचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी सर्वजण आलेले आहेत. आता पाच दहा मिनिटामध्ये आमच्याकडं होळीच्या उत्सवाला सुरुवात होऊन जाईल आणि होळी ते रंगपंचमी या पाच दिवसामध्ये आमच्या पिंपळगाव बहुला या ठिकाणी हा होळीचा सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात येतो. रंगपंचमीला त्रिगुणीनाथ महाराजांचा यात्रा उत्सव साजरा करण्यात येतो आणि त्या निमित्ताने या ठिकाणी तमाशाचा फड असतो. त्याचप्रमाणे त्रिगुणीनाथाची पालखी मिरवणूक असते. त्याचप्रमाणे रंगपंचमीच्या दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची विराट दंगल या ठिकाणी साजरी करण्यात येते. साधारणपणे आमच्याकडे एक हजारापासून तर एक्कावन्न हजारापर्यंत कुस्त्यांना इनाम दिले जातात आणि आमच्याकडं नाशिक जिल्ह्यातून भरभरून पैलवान या ठिकाणी उपस्थित होतात. ही आमची परंपरा पहिल्यापासून आजपर्यंत आम्ही राखत आलेलो आहे आणि आमचा युवा प्रतिष्ठान पिंपळगाव बहुला या तरुण मित्रमंडळाचे मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी गेल्या वर्षापासून अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि त्या आयोजनाने या ठिकाणी सर्व गावकरी आणि ज्येष्ठ गावकरीसुद्धा खुश आहेत की अतिशय उत्कृष्ट प्रकारचं आयोजन करतात. इथून पुढे त्यांना जी काही साथ लागत असेल ती साथ देण्याची सर्व जबाबदारी आमच्या ज्येष्ठ नागरिकांची राहील असं मी या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय.
Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोराडे, नाशिक.